बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. जर अजूनही शिवसेना एक वादळ या तुमच्या हक्काच्या लाडक्या यूट्यूब प्रबोधन माध्यमाला शिवसैनिकांना आपण सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती, आता ताबडतोब शिवसेना एक वादळ आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब करावं, जेणेकरून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत, वाड्या वस्त्यांपर्यंत, खेडोपाड्यापर्यंत पसरलेल्या शिवसैनिकांना शिवसेनेच्या अनुषंगाने असलेल्या बातम्या, माहितीपट आहे असा पोहोचवण्यासाठी शिवसेना एक वादळ कटिबद्ध आहे. या माध्यमाची आपल्या सर्वांना मदत होत असते, त्यासाठी तुम्ही सर्वांनी शिवसेना एक वादळ याला सबस्क्राईब करावं आणि मोठं करावं. या माध्यमाला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवावं ही तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती करतो. असो, काल दिवसभर काही माध्यमांवर, काही मराठी माध्यमांवर, वृत्तवाहिन्यांवर मी एक बातमी पाहत होतो. खोडशाळ म्हणता येणार नाही, कारण त्यांचा टी आर पीचा खेळ असतो, त्यांची पोटं त्याच्यावर चालत असतात, त्यामुळे खोडशाळ म्हणणार नाही, पण एक बातमी वारंवार चालवली जात होती. बातमी अशी होती, विशेषतः माध्यमांची नावं देखील घेईल, झी चोवीस तास असेल, त्यानंतर साम, लोकशाही आणि मला वाटतं एबीपी माझा, या चार माध्यमांनी ही बातमी चालवली. माझ्या पाहण्यात या दोन तीन माध्यमांच्याच बातम्या आल्या आहेत, याच्या व्यतिरिक्त देखील अन्य माध्यमं असू शकतात, मला माहीत नाही. बातमी अशी होती, म्हणजे दोन बातम्या आहेत, त्यातली पहिली बातमी ती बातमी अशी की उद्धव उद्धव ठाकरे साहेबांचा देवेंद्र फडणवीसांना शुभेच्छांसाठी फोन गेलेला आहे. ठीक आहे, आता आपण असं समजूयात गेला असेल किंवा गेला नसेल. सगळ्यात पहिली गोष्ट, जर गेला असेल आणि शुभेच्छांसाठी फोन गेला असेल तर बातम्यांनी काय दाखवावं? शुभेच्छांसाठी फोन गेलेला आहे, त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत, विषय संपलेला आहे. पण बातम्याच बघा, दोन्ही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, पण बातमीदारांनी काय सांगितलं, शुभेच्छांसाठी फोन याच्या पुढे तब्बल तब्बल किती मिनिटं, तब्बल अडीच मिनिटं चर्चा झाली. तब्बल, हा तब्बल ह्या शब्दाला अंडरलाईन करा, तब्बल अडीच मिनिटं चर्चा झाली आणि त्या अडीच मिनिटं सविस्तर चर्चा झाली. मी त्यांची वाक्यच लिहून घेतली, सविस्तर शब्दाला सुद्धा अंडरलाईन करा, तब्बल आणि सविस्तर आणि अडीच मिनिटं. पहिली गोष्ट, जर गेला असेल, इकडचे पीए आणि तिकडचे पीए यांच्यामधला एक अर्धा मिनिट काढला, अर्धा पाऊण मिनिट काढला तर एक दीड मिनिटाचा वेळ उरतो त्या अडीच तब्बल अडीच मिनिटांमधला. या एक दीड मिनिटांमध्ये सविस्तर चर्चा, आणि तब्बल अडीच मिनिटं, म्हणजे मला खरं तर नवल वाटलं. बरं, ह्याच्या पुढे काय, नाव कुणाचंही नाही किंवा कुठल्याही एखाद्या रिपोर्टरने समोर येऊन त्याने ते वृत्तांकन केले हे मी पाहायचा प्रयत्न केला तर कोणताही रिपोर्टर पुढे नाहीये. म्हणजे नॉर्मली तुम्ही पाहता मातोश्रीच्या बाहेर उभे असलेला किंवा एखादा मुख्यमंत्र्यांच्या बंगल्याच्या बाहेर उभा असलेला रिपोर्टर हे सगळं म्हणतोय, तर चला त्याला आपण विचारून पण घेऊ की बाबा खरंच त्या रिपोर्टरचा चेहरा पाहिला, नाव पाहिलं की आपण त्याला फोन करतो की बाबा अशा अशा प्रकारची तू बातमी दिलेली आहेस, काही तथ्य आहे का याच्यामध्ये? तर तसं कुठलंही नाही. आणि जेव्हा कुठलाही चेहरा नसतो त्यावेळेस एक नाव समोर येतं, ते असतं सूत्र. आलं लक्षात तुमच्या? हा सूत्रांचा खेळ, ते नाव असतं सूत्र. सूत्रांनी दिलेल्या माहितीच्या हवाल्यानुसार, सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार, सूत्रांकडून आलेल्या माहितीनुसार, आता ही सूत्र कुठलं गोमूत्र पितात मला माहिती नाही. मी गोमूत्र म्हटलं बरं का, खरं तर मी वेगळं म्हणजे वेगळं म्हणणार होतो, पण मी गोमूत्र म्हटलं कारण त्यातून तरी अक्कल यावी सूत्रांना. ही सूत्र कुठलं गोमूत्र पितात मला माहित नाही, पण ह्या सूत्रांना अडीच मिनिटामध्ये तब्बल दिसतं आणि अडीच मिनिटामध्ये सविस्तर दिसतं. म्हणजे पीएनचे टायमिंग काढले तर दीड मिनिटं उरतात. असं आपण कधी समजूयात, समजा फोन गेला असेल तर, आणि नसेल तर प्रश्नच संपला, कारण ह्या सूत्रांचं नाव दिलं की असेल नसेलला काही अर्थच उरत नाही. लक्षात घ्या, देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या मला वाटतं मला वाटतं न्यूज एटीन न्यूज एटीन हिंदीवरच्या आपल्या मुलाखतीत सांगितलं होतं की उद्धव ठाकरे साहेबांनी मला शुभेच्छा दिलेल्या आहेत, पण कधी दिलेल्या आहेत हे लक्षात घ्या. ज्यावेळेस त्यांचा निमंत्रणासाठी फोन गेला होता की माझा मुख्यमंत्री पदाचा जो शपथविधी सोहळा आहे तो जो निमंत्रण, त्याचं निमंत्रण देण्यासाठी त्यांनी वैयक्तिक शरद पवार साहेबांना असेल, उद्धव साहेबांना असेल फोन केला असेल, त्या फोनच्या वेळेस त्यांचं माझं चांगलं बोलणं झालं आणि त्यांनी मला तिथे शुभेच्छा दिलेल्या आहेत. आता या शुभेच्छा त्या फोनवर झालेल्या आहेत आणि ह्यांची सूत्र जवळपास पाच दिवसांनी जागी झाली आणि म्हणतात काल फोन गेला आणि परत शुभेच्छा दिल्या. म्हणजे हे ही सूत्र नेमकं कुणाला मूर्ख बनवायचा प्रयत्न करतात, लक्षात घ्या. तुम्हाला मला काय सांगायचंय, तुम्ही पहा न्यूज एटीन वरची अमिश अमिश मला मला वाटतं त्यांचं नाव आहे त्या अँकरचं, अमिश बरोबरची ती मुलाखत पहा, त्यात त्यांनी सांगितलं मला शुभेच्छा देऊन झाल्या आहेत. मग देऊन झालेल्या शुभेच्छांवर उद्धव साहेबांनी पुन्हा शुभेच्छा दिल्या का? म्हणजे ज्या प्रकारे हे वातावरण संभ्रमित करण्याचा प्रयत्न. बरं, याच्यानंतर त्यांच्या खालच्या कमेंट्स पाहायच्या, म्हणजे महा महा महायुतीचे अंधभक्ताड काही असतात, साहेब आता घेऊ नका, अरे कोण येतंय तुमच्याकडे, साहेब आता घ्यायचं नाही, आपल्याला त्रास दिलेला आहे. तुम्ही आम्ही त्रास दिला, शिवसेनेने त्रास दिला. बर, ह्या महाभक्ताड लोकांना एवढं सांगायचंय, अरे हा तुमचा साहेब हा कधी कुणाचा होऊच शकत नाही. ज्याला तुम्ही साहेब म्हणताय ना, हा साहेब कधी कुणाचा होऊ शकत नाही, पहिली गोष्ट. आणि शिवसेना आजही आपला मराठा बाणा जपते, मराठी बाणा जपते आणि शिवसेना आजही महाराष्ट्राचा स्वाभिमान आणि महाराष्ट्राची अस्मिता जपते. आज लढाईची वेळ आली तरी लढू आम्ही. वेळ प्रसंगी विचार करा शिवसैनिकांनो, जर हा सारा प्रकार टाळायचा असता हा सारा प्रकार कुठेतरी टाळायचा असता किंवा कुठे कमी याची धार कमी करून घ्यायची असती, वेळ प्रसंगी राजनैतिक सूझबूझ दाखवायची वेळ आली असती तर कदाचित उद्धव साहेबांनी एक एक पाऊल माघार घेतलं असतं किंवा त्या क्षणाला माघार घेऊन कमीत कमी हा सारा प्रकार टाळूयात, जेव्हा सगळी परिस्थिती व्यवस्थित होईल तेव्हा पाहून घेऊयात. पण नाही, शिवसेनेचा लढवय्या हा गुण आहे. विचारांशी आम्ही तडजोड करू शकत नाही. मी तुम्हाला वारंवार सांगितलं, हा भारतीय जनता पक्ष पक्का डॅम्बिस पक्ष आहे. हा राज हा राजकारणामध्ये पक्का मुरलेला पक्ष आहे. याला फक्त राजकारण दिसतं. भारतीय जनता पक्ष राजकारणाव्यतिरिक्त काहीच करू शकत नाही. हा कधीही कुठल्याही म्हणजे आपण आपण कितीही त्याला जवळ घ्यायचा प्रयत्न केला होता त्या काळामध्ये, किती त्याला लहान बाळाप्रमाणे कुरवाळलं, त्या बाळाला मोठं केलं असतं, बाळ आपल्याला डसायचं काम करतं. हे सापाचं पिल्लू निघालं, लक्षात घ्या शिवसैनिकांना. शिवसेनेची राजनीती अशी नसते. आपण आपल्या विचारांशी आजही प्रामाणिक आहोत, आपण आपल्या हिंदुत्वांच्या विचारांशी देखील प्रामाणिक आहोत. पण ह्यांचं हिंदुत्व जे सरड्याच्या रंगाप्रमाणे रंग बदलतं, म्हणजे मी तुम्हाला दोन तीन उदाहरणं तेव्हाही सांगितली. हे गाईचं नाव घेतात, ही गाईला महाराष्ट्रामध्ये राज्य प्राण्याचा राज म्हणजे महाराष्ट्राच्या राज्य प्राण्याचा दर्जा देतात, पण ते तेच दक्षिणेला कोकणामध्ये, कोकणातून दक्षिणेला वीस किलोमीटर जाल, गोव्यामध्ये प्रत्येक मेनू कार्डवर, हॉटेलच्या मेनू कार्डवर बीफ खाल्लं जातं, बीफ दिलं जातं तिथे. मग तिथे गोव्यात भारतीय जनता पक्षाचं राज्य असताना तिथे बंदी घालणार नाहीत, कारण त्या भागातलं डेमोग्राफिक राजकारण, तिकडची लोकसंख्या त्याप्रमाणे तिकडचं राजकारण तिकडच्या प्रमाणे, इकडचं राजकारण इकडच्या प्रमाणे. मणिपुरात जाल तिथेही तुम्हाला गोमांस मिळतं, तिकडचं राजकारण तिकडच्या, जिकडे तिकडे ह्यांचं हिंदुत्व राज्यातल्या भाषेतल्या धर्माप्रमाणे, त्या भाषेप्रमाणे धर्माप्रमाणे बदलत राहतं. ह्यांचं हिंदुत्व हे सगळीकडे वेगवेगळ्या प्रकारचं आहे. गुजरातमधून सगळ्यात जास्त किंवा उत्तर प्रदेशातून सगळ्यात जास्त गोमांस एक्सपोर्ट होतं. या सगळ्या प्रकारचं हिंदुत्व शिवसेनेला मान्य नाही. शेंडी जानव्याचं हिंदुत्व शिवसेनेला मान्य नाही. आणखी तुम्हाला मी सांगितलं बघा ना, आज त्या समाजवादी पक्षाला अचानक त्याला उबाळा फुटला, शिवसेना पुन्हा आपल्या कोर हिंदुत्वाकडे जाते. मी तुम्हाला खरं तर ह्या विषयापासून थोडा बाजूला जातोय, माझा दुसरा अजून जे दोन बातम्या झाल्यात दुसरी बातमी मी तुम्हाला सांगेलच, पण हे हे सुद्धा सांगणं तितकंच गरजेचं आहे. त्या अबू आसिम आझमीला म्हणजे आता त्याला तो तो हे सगळा साक्षात्कार होऊ लागलेला आहे. विचार करा, याच समाजवादी पक्षाची, याच अबू आसिम आझमीची मतं ज्यावेळेस विधान परिषदेची निवडणूक झाली त्यावेळेस भारतीय जनता पक्षाचा सव्वीस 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 पाच उमेदवार ज्यावेळेस जिंकून आणले ना, त्या सव्वीसच्या कोट्यामध्ये या अबू आझमीच्या समाजवादी पक्षाची देखील मतं होती, रईस रईस शेखची आणि ह्याची सुद्धा, किंवा एम I am सारख्या पक्षाची देखील मतं होती. म्हणजे रजाकारांची मतं घेणाऱ्यांचं हिंदुत्व यांनी शिकवायचं शिवसेनेला हिंदुत्व, यांनी तिकडे काश्मीरामध्ये त्या मेहबूबा मुफ्ती बरोबर सरकार बनवायचं, यांनी शिकवायचं शिवसेनेला हिंदुत्व, यांनी वक्फ बोर्डाला दहा दहा लाख दहा कोटी रुपयांची रक्कम द्यायची आणि शिवसेनेला प्रश्न विचारायची तुमची भूमिका स्पष्ट करा.
मग हे हे जे सग आणि बरं दुसरी गोष्ट तुम्हाला एक आणखी एक महत्वाची गोष्ट सांगतो. तुम्ही जरा चंद्राबाबू नायडूच्या त्याच्या राज्यातल्या त्या वचननामे जे काही आहेत ना ते जरा पहा आणि मग ह्यांना सांगा शिवसेनेला हिंदुत्व शिकवायचं. चंद्राबाबू नायडू यांच्यासाठी हिंदुत्वाचं प्रतीक आहे या भारतीय जनता पक्षासाठी. प्रत्येक राज्यामध्ये ह्यांची हिंदुत्वाची व्याख्या ही वेगळी असते प्रत्येक राज्यामध्ये. हे असलं हिंदुत्व शिवसेनेला म्हणजे सरड्यापेक्षाही सरड्यालाही लाजवेल असं हिंदुत्व शिवसेनेला. शिवसेना आपल्या कोर विचारांतून कधी हटली नाही. फक्त एवढंच सांगतो, शिवसेना ही सर्वसमावेशी आहे, सर्व सर्व जाती धर्म पंथ प्रांत सर्वांना घेऊन सोबत पुढे जाणारी आहे. शिवसेना आपल्या हिंदुत्वाला त्यांनी व्यापक केलेलं आहे. शिवसेनेचं हिंदुत्व हे व्यापक आहे, हृदयात राम आणि हाताला काम. आणि शिवसेनेचं हिंदुत्व ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण देखील शिकवतं. खरं तर ह्या वीस टक्के राजकारणाच्या पायी शिवसेनेची ही हाल झालेली आहेत मला असं वाटतं. लोक दोनशे टक्के राजकारण करून गेले आणि आपण वीस टक्के राजकारण करण्यात देखील मागे राहिलो. ही कुठेतरी मला एक छोटीशी खंत वाटते. एक वैयक्तिक माझं मत सांगतो तुम्हाला. यांनी शिकवावं आपल्या शिवसेनेला हिंदुत्व, ह्यांनी शिकवावं. असो, आज शिवसेना जर शिवसेनेला वाचवायचंच असतं, ह्या सगळ्या लढाया लढायांमधून किंवा ह्या सगळ्या संघर्षातून शिवसेनेला वाचवायचं असतं तर शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी वेळप्रसंगी तडजोड केली असती, या सर्वांशी तडजोड केली असती, एक पाऊल नमतं घेतलं असतं, मागे घेतलं असतं आणि त्यानंतर सगळं काही व्यवस्थित झालं असतं. शिवसेना फुटली नसती, शिवसेनेची कोर्ट केस कोर्टात गेली नसती, नाव चिन्ह गेलं नसतं. पण नाही, बाळासाहेबांनी लढा म्हणून शिकवलेलं आहे. अरे हे सगळं कुणाच्या जीवावर? याच मायबाप जनतेच्या जीवावर आहे. याच मायबाप जनतेने सगळं दिलेलं आहे आपल्याला. आणि हीच मायबाप जनता पुन्हा, हीच माझ्या महाराष्ट्राची ही मायबाप जनता माझ्या शिवसेनेला पुन्हा वर घेऊन येईल, ही आम्हाला खात्री नव्हे तो विश्वास आहे. ठीक आहे, शिवसेनेचा संघर्षाचा काळ चालू आहे. या चार पाच वर्षामध्ये, पुढच्या चार पाच वर्षामध्ये आम्ही संघर्ष करू, रस्त्यावर उतरू, रस्त्यावर उतरून आमची शिवसेना मोठी करू. शिवसेना ज्या ज्या वेळेस संघर्षातनं गेली त्या त्यावेळेस शिवसेना बहरलेली आहे, हे काही वेगळं सांगायची गरज नाही, आजवरचा इतिहास आहे. पण या संघर्षानंतर मात्र शिवसेनेला सोन्याचे झळाळीचे दिवस येतील, त्यावेळेस शिवसैनिकांना तुम्ही आम्ही हा दिवस आपल्याला पाहायचा आहे, याची देही याची डोळा हा दिवस पाहायचा आहे. आज ठीक आहे, संघर्षातनं जाते आणि संघर्षात या मायेची कूस सोडणाऱ्याची अवलाद आम्ही नाही ना, ही ही आमची माय आहे शिवसेना, मी वारंवार सांगतो. आज ही सूत्र गोमूत्र पिऊन ज्यावेळेस अशा बातम्या करतात की पुन्हा उद्धव साहेब ठाकरे हे देवेंद्र फडणवीसाच्या जवळ जवळ जाऊ लागलेत की काय. आणि दुसरी बातमी काय आली केंद्रात, मला वाटतं आजची बातमी, शिवसेनेच्या खासदारांनी नरेंद्र मोदींची भेट मागितलेली आहे आणि नरेंद्र मोदींनी सोमवारची भेट दिलेली आहे. शिवसेनेचे खासदार म्हणजे उद्धव साहेब ठाकरे जरी यांच्या शपथविधीला पोहोचले नसले तरी शिवसेनेचे खासदार मोदींच्या भेटीला. थोडी तरी अक्कल ठेवा रे, थोडी तरी अक्कल ठेवा. जरी ते गेले असतील ना, आणि होय त्यांनी मागितली असेल भेट, तर ती भेट खासदारांनी देशाच्या पंतप्रधानाची मागितलेली आहे. लक्षात घ्या मला काय सुचवायचंय. शेवटी आपापल्या मतदारसंघांना त्यांनी एक वचन दिलेलं आहे, त्या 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 मतदारसंघाचा विकास करणं हे देखील या खासदारांचं काम आहे.
ते आपल्या आपापल्या मतदारसंघातले प्रश्न देखील त्यांना मांडायचे आहेत. आणि महाराष्ट्राचा विशेषतः एकोप्याने महाराष्ट्राचा एक प्रश्न शिवसेनेच्या त्या सगळ्या खासदारांच्या मार्फत आपण पंतप्रधानांच्या समोर ठेवणार आहोत. नरेंद्र मोदींच्या समोर नाही, देशाच्या पंतप्रधानांसमोर तो प्रश्न ठेवायचा आहे. शेवटी पंतप्रधान तेच आहेत, त्यांच्या समोरच ते प्रश्न ठेवावे लागणार. हे कुठे ठेवायचे? काय परदेशातल्या पंतप्रधानांच्या समोर ठेवायचे? आपल्या बघा, शेवटी महाराष्ट्रातले इतरही अनेक प्रश्न आहेत, ज्याच्यामध्ये आता काल परवाचं परभणीचं प्रकरण झालं. परभणीच्या प्रकरणामध्ये महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे आता ही वातावरण म्हणजे बघा ना, अजून आपल्या बोटांची शाई देखील सुकली नाही. दिसते शाई तुम्हाला? ही ही शाई, बोटांची शाई अजून सुकली नाही, तोच महाराष्ट्रात हे प्रकार सुरू झालेले आहेत. ही इतकी घाणेरडी प्रकरणं. बरं, या सगळ्यामधून काय साध्य होणार आहे? तर सामाजिक एकोपा, सलोखा सगळा संपला संपला जाणार आहे. आणि खरं तर मला त्या सर्व माझ्या भीम बांधवांचे अभि म्हणजे आभार मानायचे आहेत. आणि मुळात ही खरं तर त्यांची एकट्याची जबाबदारी नाही, आपण सर्वांनी संविधानाच्या संरक्षणार्थ आपण सर्वांनी रस्त्यावर उतरलं गेलं पाहिजे. खरं तर की फक्त संविधानावर एखादा आघात झाला किंवा संविधानाचा अपमान झाला तर फक्त त्यांनीच रस्त्यावर उतरावं असं नाही, आपल्या सर्वांना उतरावं लागणार. कुणी एका वर्गाने, कुणी एका पंथाने, कुणी एका धर्माने, कुणी एका प्रांताने त्याचा ठेका घेतला नाही. आपली सर्वांची एकत्रित जबाबदारी आहे संविधानाचं संरक्षण करणं. खरं तर त्या सर्वांचे आभार आणि त्या सर्वांना एक मानाचा जय भीम देखील नक्की आणि मानाचा जय महाराष्ट्र देखील नक्की. असो, आज महाराष्ट्रामध्ये परभणीचं प्रकरण झालं, त्यानंतर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभावाचा मुद्दा आहे. जे महत्त्वाचे प्रश्न महाराष्ट्राच्या म्हणजे महाराष्ट्राच्या खासदारांकडनं मांडले गेले पाहिजे. तुम्ही पाहिलं असाल, संजय देशमुखांनी काल एकट्याने बाहेर बसून हातामध्ये बोर्ड घेऊन ते आपलं निषेध आंदोलन नोंदवलं तिथे. कारण त्यांच्या वाशिम यवतमाळ भागामध्ये त्यांच्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये चाललेल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या, विशेषतः विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्यांना त्यांनी तिथे वाचा फोडायचं काम केलं संजय देशमुखांनी. भाऊसाहेब वाकचौरेंनी आपल्या मतदारसंघात, मी आजच पाहिलं भाऊसाहेब वाकचौरेंचं आजच, त्यांनी आपल्या मतदारसंघातल्या विशेषतः शिर्डी भागात जे देशभरातनं भाविक येत असतात तिथे रस्त्यांची दुरावस्था, हे सगळे प्रश्न मांडायचा प्रयत्न तिथे झालेला आहे. त्यानंतर मला वाटतं धाराशिव मतदारसंघातनं ओमराजे निंबाळकरांनी एक त्यांनी एक चुटकुलाच सांगितला तिथे, म्हटले ती तो ताजमहल लवकर बांधून झाला असेल, आमचा रस्ता अजून बनतोच आहे. म्हणजे हे हे सगळे हे सगळे प्रश्न मांडायला नको. बरं, हे सगळे प्रश्न त्या सर्वोच्च सभागृहात मांडल्यानंतर पंतप्रधानांच्या समोर जे व्यापक प्रश्न असतात, ज्यामध्ये कंत्राटी कर्मचाऱ्यांचे प्रश्न असतील, जे शिक्षक असतील, जे खाजगी तत्वावर तिथे कामं करत आहेत, कंत्राटी पद्धतीने शाळांमध्ये कामं करत आहेत, ज्यांना ज्यांना परमनंट करून घेतलं जात नाहीये, किंवा सरकारतल्या अनेक क्षेत्रातले कर्मचारी असतील कंत्राटी तत्वावरचे, त्यांचे प्रश्न आहेत, पिकाला हमी भाव आहे, सोयाबीन असेल, कपास असेल, या सगळ्या शेतकऱ्यांचे प्रश्न असतील किंवा वाढत्या खतांच्या किमतींचे प्रश्न असतील, हे सगळे प्रश्न शेत म्हणजे ह्या सगळ्या प्रश्नांना आपल्या पंतप्रधानांच्या समोर ठेवावं लागेल. एक राज्याचा प्रश्न म्हणून आपण समोर ठेवण्यासाठी एक विरोधी पक्षातले खासदार म्हणून आपण भेटू शकत नाही. त्याच्या देखील बातम्या काय केल्या आणि बेरोज बेरोजगारीचा आणि बेरोजगारी भत्त्याचा देखील एक प्रश्न आहे. हे प्रश्न मी तुम्हाला का सांगतोय, कारण हे प्रश्न देखील तिकडे पंतप्रधानांच्या समोर मांडले जाणार आहेत शिवसेनेच्या मार्फत. या सगळ्या प्रश्नांना घेऊन जर शिवसेनेचे खासदार तिकडे देशाच्या पंतप्रधानाच्या समोर जात असतील तर त्यात चुकीचं काही आहे का? त्याच्या देखील या सूत्रांनी तिथे पण देखील कुठला चेहरा नाही, तिथे देखील सूत्र होती आणि सूत्र काय सांगत होती की शिवसेना पुन्हा या एनडीएच्या जवळ जाते, शिवसेना पुन्हा एनडीए मध्ये सामील होते की काय. अरे म्हणजे प्रश्न मांडावा तर सूत्रांनी पुन्हा मूत्र पिलं, गोमूत्र म्हणायचंय मला. हे अशा अशा प्रकारच्या बातम्या मला नवल वाटतं. तुमचा टीआरपी तुमच्या टीआरपीच्या जवळ, पण शिवसेनेचं तुम्हाला पुन्हा सांगतो, शिवसेनेने संघर्षाला सुरुवात केलेली आहे. शिवसेना युद्धभूमीमध्ये उतरलेली आहे. शिवसेनेला आम्ही बघा, शिवसेनेकडे आमदार खासदार म्हणून शिवसेना वाढली असं नाहीये, शिवसेनेकडे सत्ता होती म्हणून शिवसेना वाढली असंही नाहीये. या संपूर्ण शिवसेनेच्या जन्मापासून आजपर्यंत अगदी पंच्याण्णव ते नव्याण्णवचा काळ सोडला आणि मागचे अडीच वर्ष सोडले तर शिवसेना कधीही सत्तेत नव्हती. शिवसेने सत्तेशिवायच दिवस काढलेले आहेत. त्यामुळे सत्ता हा शिवसेनेचा प्राण किंवा श्वास कधीच नव्हता, हे लक्षात घ्या. त्यामुळे सत्तेशिवायही कसं राहायचं हे शिवसेनेला आम्हाला चांगलंच माहिती आहे. असो, या सर्व बातम्यांना मी पुन्हा एकदा खोडून काढतो आणि तुम्हा सर्वांसमोर पुन्हा एकदा सांगतो, शिवसेना ही या सर्वांशी संघर्ष करणार आणि या संघर्षामध्ये आपल्या मतदारसंघांचा विकास, या महाराष्ट्राचा विकास हे देखील शिवसेनेचे एक महत्त्वाचं कार्य आहे. त्यासाठी लागणारा हा वीस टक्के राजकारणाचा खेळ आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि हा वीस टक्के राजकारणामध्ये ज्यावेळेस या पंतप्रधानांशी भेटणं असतं किंवा काही समौपचारिक संबंध असतात ते ठेवावे लागतात, हे देखील तितकंच गरजेचं आहे. असो, तुर्तास मी तुम्हा सर्वांची रजा घेतोय. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या.